नमस्कार अ, मित्रांनो, आपल्याबरोबर आज अ, शरद किसन दबडे जी आहे, ते एन सी पीचे कॅन्डिडेट्स आहे. आज आपण जाणून घेऊ शरदजींशी की बाबा तुमच्या भागात एक्झॅक्ट काय समस्या आहे, तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही प्रायोरिटी कुठल्या बेसिसवर देणार आहे, तुम्ही इलेक्शन कॅम्पेनिंग रात्र दिवस करत आहे, लोकांचा रिस्पॉन्स तुम्हाला कसा मिळत आहे. शरदजी नमस्कार.
नमस्कार.
मला व्ह्युअर आमच्या व्ह्युअरला सांगा की ह्या भागात तुम्ही च- प्रभाग क्रमांक चौतीस मधून हे इलेक्शन कंटेस्ट करत आहे, first time is contesting the election from Vadgaon, तर ते तुम्ही कुठला अ, म्हणजे ब- ह्याच्यात इश्यूवर प्रायोरिटी देणार आहे आणि ह्या भागात नेमका म्हणजे मूळ समस्या काय आहे? बरेच काहीतरी पब्लिक आम्ही इंटरव्ह्यू म्हणजे आम्ही सर्वे केलाय तर बरेच काहीतरी समस्या आहे, लाईक म्हणजे पब्लिक कॉमन टॉयलेट नाही आहे, शाळाचे शॉर्टेज आहे, प्रॉपर गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स नाही आहे. तर मला तुम्ही सांगा शरदजी की तुम्ही पहिला प्रायोरिटी कुठल्या बेसिसवर देणार आहे?
हां. अ, सर्वप्रथम अ, मी पायाभूत सुविधा मजबूत करायचा प्रयत्न करेन, कारण का या भागामध्ये तसं पाहतो तर आपण ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. आता या भागामध्ये ड्रेनेजची व्यवस्था खूप खराब आहे किंवा ड्रेनेज, पाण्याची लाईन आणि पावसा लाईन हे एकत्र जोडले गेलेले आहेत या भागामध्ये. त्यानंतर या भागामध्ये तुम्ही पाहता या भागामध्ये इतक्या वर्ष दहा वर्ष, हां बरं परत बोलू का? सॉरी. या भागामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या ही आहे की ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आहे. ट्रॅफिक मुक्त हा भाग करणं माझ्यासाठी मला वाटतं सर्वप्रथम गरजेची गोष्ट आहे. पायाभूत सुविधा मजबूत करणं या भागामध्ये गरजेचं आहे. जसं की ड्रेनेजची अडचण मोठ्या प्रमाणात या भागामध्ये, या भागामध्ये अनेक ड्रेनेज लाईन ह्या जुन्या अवस्थेत आहेत, त्या नवीन टाकून इथले ड्रेनची व्यवस्था मजबूत करणं महत्त्वाचं आहे. या भागामध्ये रस्त्याची अडचण मोठ्या प्रमाणात आहे. या भागामध्ये रस्ता रुंदीकरण झालेलं नाही आहे किंवा या भागामध्ये स्ट्रीट लाईटची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये, या भागामध्ये कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. या सर्वप्रथम या पायाभूत सुविधा मजबूत करणं माझ्या माझं पहिलं काम हे पायाभूत सुविधा मजबूत करणं हे आसन या भागामध्ये.
आपण अ, रात दिवस कंपेनिंग करत आहे, तुमच्याबरोबर तुमचे मित्र सगळे फिरत, तर लोकांचा रिस्पॉन्स तुम्हाला कसा मिळत आहे?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. गेली दहा वर्ष मी या भागामध्ये समाजसेवेचं काम करतोय. गेली दहा वर्षाच्या काळामध्ये मी रात्रंदिवस नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. या ज्यावेळेस कोविडचा काळ होता त्या कोविडच्या काळामध्ये एका दिवशी अकराशे लोकांचं लसीकरण, एका दिवशी बाराशे लोकांचं लसीकरण, कोविडच्या काळात लोकांना घरपोच अन्नधान्यापासून, दुधापासून, पा गॅस सिलेंडरपासून, ॲम्ब्युलन्स पुरवण्यापासून सर्व काम मी कोविडच्या काळामध्ये करत आलो. त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स मला प्रचंड प्रमाणात चांगला आहे. किंवा माझ्या या जनसंपर्क कार्यालयात ज्या ठिकाणी आपण आता बसलोय त्या जनसंपर्क कार्यालयामध्ये गेली दहा वर्ष आधार कार्ड लावणं, मोबाईल नंबर लिंक करणं असो, नवीन आधार कार्ड काढणं असो किंवा त्या रेशन कार्डची योजना असो किंवा आयुष्यमान कार्ड योजना असो किंवा जी माहिती जी कामं केली जातात, I T आयचे फॉर्म भरणे असो, न नवीन आधार कार्डचे स्मार्ट कार्ड करणे असो किंवा नवीन मतदान कार्ड काढणे असो, त्याचे स्मार्ट कार्ड करणे असो, अशा राज संजय गांधी निराधार योजना असो, अशा अनेक योजना या भागामध्ये मी गेली दहा वर्षापासून राबवतोय. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद मला इथे आले की काम होते या माझ्या स्लोगनमुळे लोकांचा प्रतिसाद मला खूप चांगल्या प्रमाणात या भागामध्ये प्रचार करताना मिळत आहे.
शरदजी, अ, सिंहगड अ, रोडचे एक ट्रॅफिक कंजेशन हा मोठा फार मोठा इश्यूज आहे. इथे नवले ब्रिजचे फ्रिक्वेंट ॲक्सिडेंट चालूच आहे. तर तुम्ही हे सगळे प्रॉब्लेम जे आहे कसा टॅकल कसा करणार आहे ॲज अ कॉर्पोरेटर?
सिंहगड रोड हा प्रचंड मोठी लोकसंख्या असलेला भाग झालेला आहे. आता आपण पाहतो की जो ब्रिज झालेला आहे तो नियोजन शून्य ब्रिज आहे. तो ब्रिज कुठं उतरवला कुठं चढवला ह्याचं नियोजन व्यवस्थित केलं नाही. त्यामुळं आत्ता आम्ही एक मध्ये एक मी एक व्हिडिओ शेअर केला होता की त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं की आपण सिंहगड ब्रिजवरनं जेव्हा खाली होतो वडगाव ब्रिजच्या इथं आणि तिथून आपण जाताना ज्या ठिकाणी गार्डन आहे त्या गार्डनची एक लाईन जर कमी केली आपण, त्या गार्डनची एक लाईन कमी करून तिथून जर सरळ रस्ता दिला तर समोर आपण व्यवस्थितपणे समोर ट्रॅफिक जाम न होता आपण तिथनं जाऊ शकतो. पुढं अनधिकृत वाहनं लागली असतात ती काढली तर आपण सिंहगड रोडचा ट्रॅफिक कमी होऊ शकतो. किंवा धायरीमधला डी पी रोड असेल तो डी पी रोड जर झाला किंवा धायरी नदीपात्रातला रोड झाला तर आपण त्या सिंहगड रोडची समस्या ट्रॅफिकची कमी होऊ शकते. किंवा नरेगाव नरेगावमध्ये आत्ता जे ॲक्सिडेंट होतात सातत्याने नवले ब्रिजच्या येतात तिथे ॲक्च्युली अनध अनधिकृतपणे रस्ता अनधिकृतपणे रस्त्यावरती जे अतिक्रमण झालेले आहे किंवा तो रस्त्याच्या जो रस्ता आहे आपण सर्व्हिस रस्ता म्हणतो, तो सर्व्हिस रस्ता होणं गरजेचं आहे. सर्व्हिस रस्ता झाला किंवा त्या नरे ब्रिजच्या संदर्भात आम्ही अनेक वेळा ज्या आंदोलनाच्या मार्फत नवले नवले ब्रिजच्या संदर्भात रुंदीकरणाचा मागणी केली होती किंवा तिथे एक स्मशानभूमीचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये ओव्हरब्रिज होणं गरजेचं होतं. अशा अनेक गोष्टीसाठी आम्ही न नवले ब्रिजचा प्रश्न सोडवण्याच्या मार्गी लागलो होतो. सुप्रियाताईंच्या माध्यमातून तिने त्या माध्यमातून आपण तिथं स्पीड गन बसून किंवा रमरळ बसून असे अनेक प्रकारचे प्रयत्न केले होते. पण खऱ्या अर्थाने तिथं सर्व्हिस रोड होणं महत्त्वाचं आहे. तेव्हा मला वाटतं की नवले ब्रिजचा जो ॲक्सिडेंटची समस्या आहे ती थांबेल.
शरदजी, अजून वार्ड क्रमांक चौतीसला मेजर इश्यूज की इश्यूज काय आहे की म्हणजे तो पब्लिकला म्हणजे is not comfortable की हा त्यांच्या म्हणजे इथे लाईक जसा एक कॉमन टॉयलेट आहे, खास करून लेडीज सेफ्टी, वुमेन सुरक्षा वगैरे जे आहे, हे तुम्ही सगळे कसा हे करणार आहे की ह्याच्यावर कसा जोर देणार आहे की?
हां हां काय झालेलं आहे, वडगाव बुद्रुक धायरी हा परिसर गेली पंचवीस वर्ष आलं महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. नरेगाव हा आत्ता या प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये पहिल्यांदाच नरेगाव जोडलेले आहे. खऱ्या अर्थाने इथं गेली पंचवीस वर्षापासून अनेक समस्या आहेत की माझं असं मत आहे पायाभूत सुविधा सोडल्या तर त्याच्या पलीकडे जाता तर या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे ट्रॅफिकची समस्या जे आपण आत्ता बोललो, डी पी रोड होणं गरजेचं आहे, तुम्हाला सर्व्हिस रोड होणं गरजेचं आहे, नदीपात्र रोड होणं गरजेचं आहे.
हो हो
ती समस्या प-, प्रचंड प्रमाणात मोठी आहे. त्यानंतर इथं पाहिलं आपण तर या भागामध्ये आत्तापर्यंत महिला सुरक्षेसाठी किंवा मै-, महिला सबलीकरणासाठी किंवा महिला, महिलांच्या आरोग्य, आरोग्यासाठी इथं आत्तापर्यंत एक महिला, अ, शौचालय देखील या भागात नाही. बरं, ते महिला शौचालय करणं आपल्याला गरजेची गोष्ट आहे, कारण का आपल्या महिला ब-, भाजी घेण्यासाठी किंवा अनेक खरेदीसाठी घरातनं बाहेर पडत असतात. या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये इथं महिला शौचालयाचं प्रमाण कमी आहे. काही ठिकाणी जे महिला शौचालय आहेत त्याची अवस्था अतिशय, अ, बिकट आहे. तर महिला शौचालय होणे गरजेचं आहे. किंवा या भागामध्ये आपण पाहतो की आपल्याला एक आधुनिक पद्धतीचं, अ, स्कूल असणं गरजेचं आहे, की ज्या ठिकाणी आपल्या सामान्य कुटुंबातील विद्यार्थी त्या ठिकाणी शिकू शकतात. कार-, कारण का आपल्या इथं आत्ता एक, अ, ई लर्निंग म्हणून स्कूल आहे, त्या ई लर्निंग स्कूलला आत्ता ई लर्निंगच्या कुठल्याच सुविधा त्या आमच्या भागामध्ये नाही आहेत. किंवा या भागामध्ये एक आधुनिक पद्धतीचं हॉस्पिटल होणं गरजेचं आहे. एक आपल्या भागामध्ये हॉस्पिटल आहे पण त्या, त्या हॉस्पिटलला तेवढी क्षमता नाही आहे. चारशे पाचशे बेड, बेडचं या भागामधील नागरिकांची हॉस्पिटल होणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. किंवा या, या भागा, या भागाची परिस्थिती अशी आहे की अनेक ॲमेनिटी पेस या भागामध्ये शिल्लक आहेत. एकशे त्रेपन्न ॲमेनिटी पेस या भागामध्ये शिल्लक आहेत. त्या ठिकाणी आपण नागरिकांसाठी गार्डन करू शकतो, त्या ठिकाणी आपण नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक करू शकतो, त्या ठिकाणी नागरिकांसाठी आपण ओपन जिम करू शकतो. किंवा महिलां, महिलांना सबलीकरणासाठी, महिला, महिलांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी बचत गटातल्या ज्या महिला असतात त्यासाठी आपण या ॲमेनिटी पेसमध्ये त्यांच्यासाठी गाळे उपलब्ध करून देऊ शकतो. किंवा या भागामध्ये पार्किंगची समस्या ही मोठ्या प्रमाणात आहे. या भागामध्ये पार्किंगची समस्या आपण ज्या सारखं मंडईमध्ये पार्किंग असतं त्या मंडईमध्ये आपण खरेदी गेलो त्या ठिकाणी पासेस, अ, घेत असतो, गाडी पार्क करत असतो, त्या अशा ह्या धर्तीवरती आपण आपल्या भागात देखील पार्किंग करू शकतो. या ॲमेनिटी पेस ज्या शिल्लक आहेत तिथं पार्किंग देखील करू शकतो. म्हणजे दोन्ही या, अ, पार्किंगची समस्या मिटू शकते, आपली वाहतुकीची समस्या मिटू शकते, पण या ॲमेनिटी पेस वापरल्या गेल्या तर हे ह्या समस्या सुटेल असं मला वाटतं.
शरदजी, माझा एक शेवटचे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं आपण बोललो हॉस्पिटल आणि एज्युकेशनबद्दल जे आता मगाशी आपण सांगितलं, अ, शरदजी, हे जो मेडिसिन कॉस्ट आहे किंवा अ, जो म, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जो एक्सपेंड होतो, खर्च होतो, तो कॉमन पीपल हे अफोर्ड करू शकत नाही. And same like in education, की एज्युकेशनचं कॉस्ट इतके म्हणजे की आता इतकं वाढलं आहे की प्रायव्हेट स्कूलमध्ये सगळे गरीब लोकांचे अ, मुलं जाऊ शकत नाही. तर तुम्ही हा प्रायव्हेट म्हणजे एक चांगला स्कूल आणि एक चांगल्या हॉस्पिटलसाठी काय एफर्ट्स घेणार if you are elected as corporator?
मला वाटतं की आपल्या ज्या आरक्षित जागा आहेत त्या जागेवरती ससूनच्या धर्तीवरती जसं हॉस्पिटल आपलं स-, पुणे शहरामध्ये आहे त्यासारखंच या ठिकाणी चारशे पाचशे बेडचं हॉस्पिटल व्हावं यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार, ते हॉस्पिटल मी करणार, जेणेकरून आर्थिक भार सामान्य नागरिकांवरती हॉस्पिटलचा खर्चाचा आर्थिक भार येऊ नये यासाठी सातत्याने प्रयत्न करून या भागामध्ये हॉस्पिटल करणार आहे असा माझा मानस आहे.
Thank you, congratulations to you.
धन्यवाद.
Okay, हां.